दर्यापूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. जनसुरक्षा विधेयकाचा निषेध करण्यासाठी आज दर्यापूर येथे काँग्रेस कमिटीने तीव्र आंदोलन केले. या आंदोलनामध्ये तहसीलदारांना निवेदन देखील सादर करण्यात आले. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट. जनसुरक्षा विधेयक लागू होऊ नये यासाठी महाराष्ट्रभर महाविकास आघाडीकडून निषेध केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दर्यापूर येथे तालुका काँग्रेस कमिटीने शिवाजी चौकात तीव्र आंदोलन केले. सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. हा कायदा सामान्य लोकांसाठी जाचक ठरू शकतो अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी मांडली आहे. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी दर्यापूर तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार यांना निवेदन दिले. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी संजू भाऊ बेलोरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, ईश्वरजी बुंदिले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, खरेदी विक्रीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच दर्यापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक, काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
मी सुधाकर पाटील भारसाकळे, अध्यक्ष, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी. आपल्याला माहीत आहे, गेल्या चार महिन्याच्या आधी अधिवेशनामध्ये maharashtra शासनाने जो जी आर काढला होता जनसुरक्षा विधेयक लागू करण्यासंदर्भात, त्यानंतर राज्यपालांनी त्याला मंजुरात देऊन तो जी आर maharashtra शासन कार्यान्वित करत आहे. तो कायदा प्रचलित जर झाला तर आज जे आम्ही आंदोलन करत आहे, उद्या हा अधिकार सुद्धा आम्हाला राहणार नाही, कारण की विरोधी पक्षाचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक त्यांनी आणलेलं आहे. उद्या तुमच्यावर जर अन्याय झाला तर एकमेव आपल्याला पर्याय असतो तो म्हणजे आंदोलन करण्याचा, परंतु या विधेयकामुळं तो अधिकार आपला हिरावून घेतला जाणार आहे. मग जनसामान्य लोकांचे प्रश्न जर सोडवायचे असले तर त्यासाठी जर आंदोलन करायचं काम पडलं तर ते करता येणार नाही.
जनसुरक्षा विधेयकावरून राज्यात सुरू असलेला हा संघर्ष पाहता येत्या काळात या मुद्द्यावरून राजकारण अधिक तापण्याची शक्यता आहे. यावर सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.